सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा बु येथील प्रकाश विद्यालयात अकरावीसाठी प्रवेश मिळत नसल्याने पालकांनी वर्गांना कुलूप लावल्याचा प्रकार 30 जुलै रोजी बुधवारी घडला आहे. महाराष्ट्र शासनाने या वर्षीपासून अकरावी प्रवेशासाठी ऑनलाईन पद्धतीने प्रवेश नोंदणी सुरू केली आहे. यामध्ये प्रथम व द्वितीय फेरीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झालेले नाहीये. प्रकाश विद्यालयात अकरावी विज्ञान शाखा ही गावातील विद्यार्थी विद्यार्थिनींना गावातच शिकता यावे याकरिता सुरू करण्यात आली होती. मात्र शासनाच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमुळे गावातीलच विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील की काय अशी भीती विद्यार्थी व पालकांमधून व्यक्त करण्यात येते. काही दिवसांपूर्वी विद्यार्थी व पालक यांनी शाळेमध्ये मोर्चा नेत प्रवेशासाठी ठिय्या आंदोलन केले होते. तरीही आज पावतो प्रवेशासाठी कुठलेही निर्णय न लागल्यामुळे मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक यांनी शाळेवर धडक देत मोर्चा नेऊन अकरावीच्या वर्गाला कुलूप लावले व आपला रोष व्यक्त केलाय. यावेळी चक्रधर शिक्षण प्रसार मंडळाचे सचिव किशोर पाटील, संचालक PL Mahajan, Kuldeep Patil यांनी सर्व विद्यार्थी व पालकांची समजूत काढली आहे व आम्ही गावातील विद्यार्थ्यांसोबतच आहोत. मात्र शासनाच्या ऑनलाईन प्रवेश धोरणामुळे शासन निर्णयानुसार शाळेला प्रवेश द्यावी लागत आहे. मात्र याविषयी आमदार चंद्रकांत पाटील, मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्याशी चर्चा करीत आहोत. लवकरात लवकर प्रवेशासाठी प्रयत्न सुरू आहेत असे आश्वासन संचालक मंडळाने दिले. Jagar Jansthan करिता फराज अहमद, जळगाव.
पालक आहे त्यांचे. आणि आम्हालाही वाटते, आम्हालाही हळहळ या वस्तूची की दरवर्षी ऑफलाईन या ठिकाणी शाळेच्या जागा भरल्या जात होत्या. आता गव्हर्नमेंटचे रूल बदलल्यामुळे या सगळ्या ऑनलाईन पद्धतीने भरल्या जातात आणि ऑनलाईन पद्धतीने भरल्या गेल्यामुळे त्या सगळ्या मेरिटवर या ठिकाणी 80 जागा भरल्या गेल्या आपल्याकडे. आणि आमच्या शाळेचे 20-22 विद्यार्थी राहून गेले याची हळहळ आम्हालाही आहे.
मग या पोराला टक्के जास्त आहे ना, 80% एवढे झाल्या पोराला कमी नाही आहे.
प्रत्येक मीटिंगमध्ये आम्ही गव्हर्नमेंटची रखडतो या बाबतीत.
आरक्षण चालू.
आम्ही गव्हर्नमेंट.